अगं ही शिडी ना रस्त्यात ठेवली, गाड्या येत राहते, तुला कसं समजत नाही?
आता मला मध्ये तिकडं काम होतं म्हणून ठेवली.
इथं रस्त्यावर काय रे, काय झालं?
काय झालं?
तिथे Micky Mouse पडला.
पडला?
हा.
ही चाल पटकन.
आम्ही ना तो आमच्या बरोबर ना लपाछपी खेळत होतो, पण तो अचानक तिथं असं खाली पडला, बोलत नाही, हलत नाही, काहीच नाही.
हा. काहीच नाही.
काय झालं त्याला?
हा.
काय झालं माऊली त्याला?
उंदराने एवढा मोठा चांगला उंदीर होता.
एवढा मोठा उंदीर चावला.
हा, इकडे पळून गेला.
बाई.
तिकडे पळाला उंदीर?
हा, हे बघा इथं, हे बघा Micky Mouse.
अरे बाबू, होय Micky Mouse इथं पडलाय का?
हा.
अरे बेशुद्ध पडला.
हा.
त्याला हालून पाय बरं.
नाही ना हलत.
मिकी, ए Mickey, मिकी, ए काय झालं?
Mickey Mouse, ए मिकी, मिकी, ए काय झालं?
ए त्याला थोडस पाणी शिपडून पाय बरं, घरातून पाणी आण. हा टिपाटातून पाणी आण लवकर. त्याला हालून पाय, हालून पाय.
हा, पाणी.
हा एवढा, हा शिपडून पाय, शिपडून पाय. अरे काहीच नाही.
बाई, काय सुरीच काम नाही ना.
काहीच होत नाही.
हे अरे काय करायचं?
मिकी माऊ, ए मिकी,
हा मिकी उठ, मिकी,
की
मिकी, मिकी.
ए मिकी, माऊली, माऊली उंदीरच चावलाय ना पण
हा, उंदीर चालला, इकडे पळाला.
इकडे पळाला.
हा,
लय मोठं होतं, एवढं मोठं उंदीर
चांगलं.
अरे बाबू,
होत.
किती गोजीरवाणी उड्या मारायचं ना.
हा.
हा ना, मस्त खेळत नाचत आहे आपल्या संग मिकी.
हा ना.
हा आता हे मिकीला कस काय घेऊन जायचं आता दवाखान्यात? हा
त्याला उचलून घेऊन जायचं का?
उचलून कस काय नेता येईन?
नाही तर मग डॉक्टरलाच बोलून आणू आपण इथं.
आता डॉक्टर काच येते इथं मळ्यामध्ये. माऊली काय करायचं? हा
आपण ट्रॅक्टर मध्ये जायचं का?
अरे हा, हाय आपला ट्रॅक्टर आहे ना, ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये उचलून बसवते मिकीला.
ए, हा.
मिकी,
माऊली
ए मिकी उठ,
मिकी उठ,
उठ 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 मिकी उठ, उठव
मिकी,
मिकी उठ, मिकी उठ, मिकी उठ, मिकी उठ,
उठव त्याला, उठव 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 उठव. हा त्याला धर ग, पडल मिकी. नीट धर, नीट धर, नीट धर, एकदम नीट धर.
मिकी,
हा बसव त्याला, अलगद बसव. माऊली बाजूला लागल डोक्याला.
मिकी, मिकी, ए मिकी, मिकी,
मिकी पाय टाक, मिकी पाय टाक, ट्रॉली त्याचा पाय धरून टाक. हा हा बस बस असंच बसव.
मिकी.
हा हा झोपला. माऊली, माऊली बस ट्रॅक्टरवर, बस ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चालू कर पटकन.
कर चालू.
अरे आता चालू होतो का नाही ट्रॅक्टर काय माहिती भाऊ. माऊली जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, मिकीला घेऊन जाय पटकन, जाऊ दे दवाखान्यात, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे लवकर दवाखान्यात.